महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्ताराची तारीख ठरली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने सरकार स्थापन केले. आता सध्या खातेवाटप आणि मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा सुरू असून अधिवेशनाआधी म्हणजे 14 तारखेला मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याची माहिती समोर आली आहे. विधिमंडळाचे अधिवेशन 16 डिसेंबरपासून सुरू होत आहे. त्यापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होईल असे महायुतीतील नेत्यांकडून सांगितले जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार 14 डिसेंबर रोजी मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात काही मोठ्या नेत्यांचा समावेश केला जाणार नाही. गेल्या सरकारमध्ये काही कॅबिनेट मंत्र्यांची कामगिरी वाईट राहिली, त्यामुळे सरकारवर विरोधकांना टीका करण्याची संधी मिळाली असे सूत्रांनी सांगितले. नव्या चेहऱ्यांना संधी. मागच्या सरकारमधील काही नेत्यांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्याबद्दल तिन्ही पक्षाचे एकमत झाले असल्याचे सूत्रांनी सांगितले. महायुती सरकारच्या नव्या मंत्रिमंडळात काही नवी आणि चांगली प्रतिमा असलेल्या आमदारांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडून वादग्रस्त मंत्र्यांना बाहेर ठेवण्याबद्दल जोर दिला जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली.